नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणापासून बीड जिल्हा राज्याच्या केंद्रस्थानी आलाय. जिल्ह्यातील खंडणी प्रकरणं, गुन्हेगारी, गोळीबाराच्या घटना, दहशत अशा अनेक घटना उघडकीस आल्यात. राजकीय आरोप प्रत्यारोप, दहशतीमुळे तणावपूर्ण वातावरण या सगळ्या परिस्थितीत बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत. जमावबंदी लागू करण्याचं नेमकं कारण काय, पाहूयात या संदर्भातली ही बातमी. बीड जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश दिलेत. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं हे जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेत. 2 किंवा त्यापेक्षा जास्त नागरिकांना एकत्र येण्यास बंदी घालण्यात आली आहे. नियमाचं उल्लंघन केल्यास त्यांच्या विरोधात कारवाई केली जाणार आहे. जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या प्रश्नावर नागरिक एकत्र येत आहेत. त्याचबरोबर 15 फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील हे सामूहिक साखळी उपोषणासाठी बसणार होते. देशमुख हत्या प्रकरणात बीड जिल्ह्यात अनेक सामाजिक संघटना या न्याय मागण्यासाठी एकत्र येत आहेत. यासोबतच जिल्ह्यात सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जमावबंदी आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलाय. 15 फेब्रुवारी पासून 1 मार्च पर्यंत हा आदेश लागू असणार आहे. 2 किंवा त्यापेक्षा जास्त लोकांना एकत्र येता येणार नाही असं आदेशात नमूद करण्यात आलंय. बीडमधील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर आणि बीड पोलीस दलाची मलिन झालेली प्रतिमा पाहता बीड पोलीस यांचा कारवायांचा धडाका सुद्धा सुरू आहे. बीड पोलिसांकडून अनेक जुन्या प्रकरणांवर आता कारवाई करण्यात येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेत. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं होते. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काही दिवसांपूर्वीच वाल्मिक कराडची बी टीम सक्रिय असल्याचा दावा केलाय. तसंच आरोपींच्या समर्थनार्थ स्टेटस ठेवले जात असून कुटुंब भीतीच्या सावटाखाली असल्याचंही म्हटलेलं आहे. संपूर्ण बीड जिल्ह्यातील एकूण तणावपूर्ण परिस्थिती पाहता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीड जिल्हाधिकाऱ्यांकडून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले.